शिक्षकांना जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करणे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या रिक्त जागा भरणे, पदोन्नतीचा प्रश्न मार्गी लावणे तसेच शिक्षकांचे इतर प्रश्न सोडवण्यासाठी मी बीडपासून ते मंत्रालयापर्यंत प्रयत्न करील, असं आश्वासन माजी आमदार Bhimrao Dhonde यांनी शिरूर कासार येथे शिक्षक परिषदेत बोलताना दिलंय. Ashti patoda shirur विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी माजी आमदार Bhimrao Dhonde यांनी गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी जनसंपर्क अभियानाअंतर्गत शिरूर कासार शहरात आणि बाजारपेठेत फिरून लोकांच्या भेटी घेऊन आणि वृद्धांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
अजूनही काही प्रौढ साक्षर योजना चालू असतात, आणखी काही निरक्षर आणखी वंचित जे शाळेतच गेले नाहीत, शाळा बाहेर मुलं पण काही काही आपल्याला सापडतात.
जनसंपर्क अभियान दौऱ्याच्या निमित्तानं माजी आमदार Bhimrao Dhonde यांचे ठिकठिकाणी वाजत गाजत आणि तोफा वाजवून स्वागत करण्यात आले.
काही काही शाळांना विद्यार्थी नसतात, शिक्षकांच्या जागा उठतात.
Ashti patoda कडानंतर शिरूर शहरातील दौऱ्याला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
मी पण एक छोटीशी शिक्षण संस्था चालवतो.
प्रतिनिधी Digambar Bodkhe, Tejwarta news network, Shirur, Beed.
अजूनही काही प्रौढ साक्षर योजना चालू असतात, आणखी काही निरक्षर थोडेफार लोक आहेत, आणखी वंचित जे शाळेतच गेले नाहीत, शाळा बाहेर मुलं पण काही काही आपल्याला सापडतात आणि काही काही शाळांना विद्यार्थी नसतात, शिक्षकांच्या जागा उठतात. मी पण एक छोटीशी शिक्षण संस्था चालवतो, त्याच्यामुळे मला थोडं माहिती आहे. आमच्या संस्थेत पण हजार पंधराशे मुलं आहे आणि आमच्याकडे डी एड बी एड काय काय ते सगळं आहे, इंग्लिश डी एड पण आहे. आणि मुलांना त्याचा शिक्षक जो तिथं शिकतो त्याला खूप फायदा व्हायचा. आता T A T C A T आले ना, त्यामुळे थोडं कॉम्प्लिकेटेड झाले, सहज नोकरी उपलब्ध नाही, खूप अभ्यास करावा लागतो, त्यामुळं कुठंतरी महाराष्ट्रात कुठेही नंबर लागतो. आपण पाहिलं की पूर्वी आम्ही असं विनोदाने म्हणायचो, पूर्वी आमच्याकडे क्रॉप सायन्स नावाचा सब्जेक्ट होता. क्रॉप सायन्स त्यांनी घेतला आहे बारावीला, अकरावीला, बारावीला, तर त्याला खूप मार्क्स मिळायचे आणि तो सहज डीएडला जायचा आणि शिक्षक व्हायचा. हजारो शिक्षक आपल्या संस्थेने सुद्धा आमच्या त्यावेळेस घडवलेले आहे.